सगळ्यांशी बोलले नाही या संदर्भात.
तुमची तुमची प्रतिक्रिया सगळ्यात महत्वाची आहे. आतापर्यंत तुम्ही त्यांच्या विरोधी पक्षामध्ये होता, आता तुमच्या सोबत येणार आहेत ते.
बघा, मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे की नाथाभाऊंनी स्वतःहून सांगितलंय की त्यांना पक्षात यायचं आहे. आता कधी यायचं आहे कधी नाही हे सगळं पक्षश्रेष्ठी वगैरे आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, वरती न नड्डाजी असतील, ते हे सगळे लोक ठरवतील काय आहे. तर त्या संदर्भात अजून तरी काही चर्चा नाही आहे.
तुम्ही स्वागत करताय त्यांच्या निर्णयाचं. याच्या अगोदरही तुम्ही म्हटलेलं होतं की आवाहनही केलेलं होतं तुम्ही की नाथा
बघा, मी आधी पण सांगितलेलं आहे की आता भारतीय जनता पार्टीमध्ये इतरही पक्षाचे मोठे मोठे नेते येत आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्याला सहकार्य देत आहे. आज ना आपल्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाला आज लोक अन्य पक्षाचे पण मान्य करताय आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आज पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. त्याच्यामुळे नाथाभाऊ पक्षामध्ये येत आहे ही काही वेगळी गोष्ट नाही. आज त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. आता ज्या काही पुढच्या प्रोसिजर आहे ते पक्षाच्या आदेशाने होतील.
ते कोर्टाने पुन्हा एकदा नोटीस बजावल्याचं सांगितलं जातंय आपल्याला की
असं कुठेही नोटीस वगैरे अजून काही आलेलं नाही आहे आम्हाला. आपण बघितलं असेल की ह्या फक्त चर्चा आहे, पण अजून माझ्या हातात अशी कोणती कोर्टाची नोटीस आलेली नाही आहे.
त्या विषयासंदर्भात कुठपर्यंत आलेले आहेत की पूर्ण स्थगिती दिली राज्य सरकारने आपण काय?
बघा, राज्य सरकारकडे मी माझं म्हणणं सगळं मांडलेलं आहे, कारण त्याच्यात मी पण आहे. जवळपास माझ्यावरही रॉयल्टी काढलेली आहे सत्तर कोटीची आणि सगळं मत आम्ही मांडलेलं आहे आणि त्या विषयाला सरकारने परत विचार करावा, माझंही मत तिथे घ्यावं, म्हणजे आमच्या बाजूचंही मत तिथे घेतलं पाहिजे की काय काय त्याच्यामध्ये घडलेलं आहे, काय फॅक्ट्स आहे, काही नाही, तर पुरावे आम्ही जे ठेवलेले आहे त्याचा पण परत विचार करण्यात यावा. म्हणून आता स-, त्या संदर्भामध्ये जे काही माहिती मी दिलेली आहे शासनाला त्या अनुषंगाने त्यांनी सध्या ही स्थगिती दिलेली आहे. याची फेर चौकशी होऊन जो काही निकाल आहे तो आपल्या सगळ्यांसमोर येईलच.